निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050. नाशिक पुणे महामार्गलगत भर वस्तीत असलेल्या मोकळ्या जागेत जुगार खेळणाऱ्या चार जणांना पोलिसांनी पकडले. ही कारवाई रविवार 26 मे रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शहरातील शक्तिमान टॉवर परिसरात करण्यात आली आहे. राजू कचरू मिसाळ वय 47, राहणार गल्ली क्रमांक 15, गणेशनगर, संगमनेर. नितीन सुंदरलाल ठाणेकर वय 45, राहणार वाडेकर गल्ली, संगमनेर. राजेंद्र जिजाबा फटांगरे वय 47, राहणार गल्ली क्रमांक 3, जनतानगर, संगमनेर व निलेश चंद्रकांत आष्टेकर वय 50, राहणार डेरे शाळेच्या पाठीमागे, रहाणे मळा, संगमनेर अशी पोलिसांनी पकडलेल्या जुगार खेळणाऱ्यांची नावे आहेत. पोलिसांनी या चौघा जणांकडून जुगाराचे साहित्य, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 36,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या संदर्भात पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल विशाल करपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात चारही जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील नाशिक पुणे महामार्गलगत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ असलेल्या शक्तिमान टॉवरच्या मोकळ्या परिसरात काही जण जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक सुनील माळी, पोलीस कॉन्स्टेबल करपे यांच्यासह पोलीस कर्मचारी कारवाईसाठी तेथे पोहोचले. त्यावेळी चार जण त्यांना जुगार खेळत असल्याचं आढळून आलं. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत.